कामकाज पुढे जाऊ शकत नाही असं असं कामकाज होऊ शकत नाही असं कामकाज होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय आज आमचे विरोधी पक्ष नेत्यांनी पहिल्या स्टेट वर मी भाष्य करणार आहे अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेत्यांनी हे अध्यक्ष महोदय हे म्हटलेलं अध्यक्ष महोदय की यापूर्वी विरोधी पक्षाची आठवण आली की नाही परंतु अध्यक्ष मोदय ते विस्मरण त्यांना होतं अध्यक्ष मोदय याही पूर्वी विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षांची एकत्रित बैठक झालेली अध्यक्ष मोदय त्यावेळेस रिझॉल्युशन सुद्धा त्या बैठकीमध्ये पास झालेला अध्यक्ष मोदय दोन वेळेस अध्यक्ष मोदय बैठकी झाल्या कालची बैठक अध्यक्ष मोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष मोदय महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ओबीसी समाज आज सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय आणि जेव्हा हे संवेदनशील विषयाध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये कोण हे वातावरण पेटवते अध्यक्ष महोदय याचा काल प्रत्यंतर आला अध्यक्ष महोदय शेवटपर्यंत यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष आज सगळ्या बैठकीला उपस्थित राहील सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं परंतु वेळेवर कोणाचा फोन आला अध्यक्ष महोदय का ते बैठकीला आले अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय एकोणीसशे ब्याऐंशी साली अध्यक्ष महोदय माननीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अत्याचे आत्महत्या केली अध्यक्ष महोदय तेव्हा कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात आणि तेव्हापासून अध्यक्ष महोदय तेव्हापासून वरिष्ठ नेते राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अध्यक्ष बोध आपण जर स्टेटमेंट पाले महाराष्ट्रातले तर मग वरिष्ठ नेत्याने राष्ट्रवादीच्या माननीय अध्यक्ष बोधे यांनी स्टेटमेंट दिला अध्यक्ष बोधे की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही अध्यक्ष बोधय त्यांच्या मुलीने स्टेटमेंट दिलेला अध्यक्ष बोधय की मराठाला आरक्षण देता येणार नाही अध्यक्ष बोधय पहिल्यापासून अध्यक्ष बोधय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची भूमिका अध्यक्ष मध्ये मराठा सभाला आरक्षण देऊ नये हीच होती अध्यक्ष मध्ये त्याही नंतर अध्यक्ष मोदय जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष मध्ये आरक्षण दिलं त्यावेळेस म्हटलं अध्यक्ष सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं अध्यक्ष मोदय आज एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं अध्यक्ष मोदय तेही आरक्षण मध्ये अध्यक्ष मोदय हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं ते चॅलेंज करणारे अध्यक्ष मोदय हेच विरोधी पक्षाचे लोक आहेत यांच्या मनामध्ये मराठा आणि ओबीसी यांना झुलवत ठेवायचं यांच्यामध्ये अध्यक्ष मध्ये एक प्रॉब्लेम तयार करायचा महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करायचं दूषित करायचं आणि त्यावर आपल्या पोळ्या शेकायच्या एवढंच काम विरोधी पक्ष नेते अध्यक्ष मध्ये करतायत विरोधी पक्ष अध्यक्ष मध्ये करतायत आणि म्हणून माझी मागणी आहे माझी मागणी अध्यक्ष मध्ये की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि उघाटा या तिघांनी अध्यक्ष मोदय आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे एकच भूमिका जाहीर करा मराठा समाज पाहतोय ओबीसी समाज पाहतोय यांची भूमिका अध्यक्ष मोदय दुतोंडी आहे अध्यक्ष मोदय समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम अध्यक्ष मोदय चाललेला अध्यक्ष महोदय आणि म्हणून कुंजोवा करतात यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आणि उभाटा या तिघांनी अध्यक्ष मोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का याच्यावर स्पष्ट त्यांनी आपले भूमिका मांडव अध्यक्ष मोदय अध्यक्ष महाराष्ट्रातला मराठा समाज ओबीसी समाज यांना यांच नकली जी आहे नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा अध्यक्ष मोदी महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणारा अध्यक्ष मोदय आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष मोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेने राहणं हो आवश्यक अध्यक्ष मोदय समाजात समाजात नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे विरोधी पक्ष काँग्रेस राष्ट्रीय सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे मराठा समाजाची आणि माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा निर्णय करा आमचे प्रश्न सोडवा तुमच्यावर आमचा भरोसा आहे या अगोदर दोनदा तुम्ही बसणार पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही हा त्यांनी मराठा समाज आहे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण दे का <णिया> <णिया> बोलवणारा कोण आलेला मेसेज कोणाचा येतो सांगून काय का समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बसा जागेवर बसा आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घ्या विरोधी पक्ष नेते काय बोलतात ऐकून घ्या ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झाला अध्यक्ष महोदय हा वाद कोणी ऐकमान ना, ना। तुम्ही बोलले त्यांचा ऐकून बसून घ्या सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे बसून घ्या शांत दोन मिनिटं ऐकून तर घ्या दोन मिनिटं ऐकून घ्या अध्यक्ष महोदय कालच्या बैठकीमध्ये न जाण म्हणजे खरे चेहरे दिसलेले तरुणांनी ओबीसी तरुणांनी कसेच घ्यायचे हे लोक संपल्यावर बोलणार आणि जेव्हा चर्चा करणार झाल्यावर बोलणार की आता बोलणार अध्यक्ष आणि समाजाच्या बाबती म्हणाला की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या त्या घराघरामध्ये वाद निर्माण कर मला शांततेत शांततेत गोंधना विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय त्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे किंवा ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे तरी जाहीर करा ना त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे बघ ओबीसी मधून समाजाला द्यावं यासाठी इथेच मागणी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यांचा हा नकली जो चेहरा आहे ना कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे कारण का ह्याच्याच मुळे मराठा तरुणांचा ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याच काम हे लोक सगळे करतात अध्यक्ष महोदय म्हणून अध्यक्ष महोदय यांची भूमिका नेमकी काय स्वतंत्र अध्यक्ष महोदय माझा प्रश्न अजून तोच आहे हो अध्यक्ष महोदय या सदनाकडून आणि सभागृहातल्या सर्व पक्षांकडून संयुक्तरित्या काही ना काही तोडगा निघेल ही मराठा समाजाची अपेक्षा आहे मराठा समाज हो या अपेक्षेने आंदोलनाला उतरला आहे त्याच्याबरोबर सगळे उतरलेले असताना ओबीसी समाज आपल्या आरक्षणाची चिंतेत आहे पण अध्यक्ष महोदय या गंभीर विषयासाठी ज्या वेळेला पूर्व सूचना देऊन सुद्धा पूर्व सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर हो उत्तर हे विरोधी पक्षाकडून येऊन सुद्धा मग प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला हे पळ काढला प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला अध्यक्ष महोदय आणि तो पळ काढला तो कोणाच्या मेसेजवर ना काढला कोणाचा एस एम एस होता कोणाचा फोन होता अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय वारंवार अध्यक्ष महोदय अगोदरच्या बैठकांना आपण आलात अगोदरच्या बैठकांमध्ये आपण चर्चा केलीत अगोदरच्या सगळ्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर घेतलं आपण एकत्र राहिलो आता ज्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये हा विषय आला अध्यक्ष मोदय हो त्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्ही आपल्या मागण्यांवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करतोय आणि त्यावेळेला आपण एकत्र आहोत दाखवण्याची गरज आहे आणि तसा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी केला अध्यक्ष मोदय हो वही बैठक ठरली त्याच्यावर विषय झाला मुळकी मुळात कुठे माशी शिंगली कुठे ही माशी शिंगली कुठे अध्यक्ष हो महोदय हा विषय महत्वाचा अध्यक्ष महोदय आणि म्हणून ह्याच्या मागच राजकारण अध्यक्ष महोदय स... सत्ताधारी पक्षाचे लोक येऊन त्यांचं ऐकू करते हा गोंद ऐकू स्वतःच बाप लपवण्यासाठी आहे असं चालणार नाही समाज लोकांनी जे नाही वो भी सी वर चालू के लिए। पापा वो हे बघा मी तुमचं ऐकून घेतलेलं आहे सभागृह मी काय असा चालू देणार नाही विरोधी पक्ष नेते बोलतात तुम्ही शांत बसा विरोधी पक्ष नेते बोलतात तुम्ही शांत बसा मुळीच चालणार नाही तुम्ही खाली बसा त्यांना बोलू दे त्यांना बोलू दे तुम्ही खाली पाठी बसा काय गोंदात ना गोंदात नाही असं बरोबर नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही ना आपण खाली बसा खाली बसा सभागृहाची बैठक ही पाऊन तासासाठी पंचेचाळीस मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे